घशात संसर्ग झाला असं सांगितलं जात आहे, काय?
दोन दिवस दादा नॉन रिचेबल होते, त्यांच्या घशाला संसर्ग झालाय असं कळतंय. काय नेमकी आता परिस्थिती आहे?
विद्या थांबा जरा. विधिमंडळाचं विधिमंडळाचं जे हिवाळी अधिवेशन सुरू आहे यामध्ये आता काल बघा तुम्ही, गिरीश महाजन असतील, भरत शेठ गोगावले असतील, दादा असतील, अशा अनेक लोकांच्या थोडासा प्रकृतीचा त्या ठिकाणी इश्यू आला. दादांना दोन दिवसांपासून थ्रोट इन्फेक्शन असल्याचं तटकरे साहेबांनी जे सांगितलं, त्यामुळंच दादा दोन दिवस त्यांच्या इथल्या नागपूरमधील विजयगड निवासस्थानी मुक्कामी होते. आज सकाळपासून त्यांनी कार्यकर्त्यांना भेटायला सुरुवात केलेली आहे आणि समता परिषदेचे पण काही कार्यकर्ते भेटले, भुजबळ साहेबांचे पण त्यांना काही कार्यकर्ते भेटले. त्या सर्वांचं समाधान होईल अशा प्रकारे सकाळी सहा वाजतापासून आतापर्यंत दादा विजयगडला सर्वांना भेटतायत. त्यामुळे काल पत्रकार भावांना जी शंका होती की विधिमंडळाच्या कामकाजात दादा सहभागी होतात की नाही, तर ते आज विधिमंडळाच्या कामकाजात सहभागी होणार आहेत.
शशिकांत शिंदेंनी आज सकाळी त्यांची भेट घेतलेली आहे. काय वाटतं, तुम्ही नेहमी जयंत पाटील येताय येताय म्हणताय, आता काय शशिकांत शिंदे येत आहे?
आता काही गोष्टी न बोललेल्या बऱ्या असतात. शेवटी अजितदादा उपमुख्यमंत्री झालेत, सत्तेच्या बाहेर अनेक लोक आहेत जे अस्वस्थ आहेत, त्यामध्ये शशिकांत शिंदे साहेब पण आहेत. त्यामुळे ते गेले असतील की आता होऊ शकतं ना, त्यांची पण मागणी असू शकते. काल मी त्यांच्याशी बोलताना त्यांनी सांगितलं की या सत्तेत जीव रमत नाही, म्हणजे विरोधी बाकावर, म्हणून ते कदाचित आज दादांना भेटायला गेले असतील. ते जरी सांगत असतील की याचा कोणी अन्वयार्थ काढू नये, ही सदिच्छा भेट होती, शशिकांत शिंदेसारखे नेते अजितदादांची उगाच सदिच्छा भेट घेणार नाहीत.
पण कुठेतरी भुजबळ साहेब म्हणतात दिल में नहीं, चैना नाही आहे, त्याच्यामुळे ते रहणार नाही, अशा पद्धतीचं तेही बोलत आहे. त्यांचं काय?
भुजबळ साहेबांची नाराजी स्वतः दादा दूर करतील असं मला कळलंय. ते स्वतः त्यांना भेटतील, ते शेवटी वरिष्ठ नेते आहेत. त्यांनी ते कशा अर्थानं म्हटलं हे भुजबळ साहेब आता आज त्यांच्या काय समर्थकांचा मेळावा वगैरे आहे, त्यात ते खुलासा करतील.
राजापूरकर राजापूरकर शरद पवार गटाचे राजापूरकर आहेत, ते आता छगन भुजबळ यांना भेटायला गेलेत.
उद्याला संघाचं रेशीम बागेमध्ये
कसं बघताय? राजापूरकर ओबीसीचं नेतृत्व देखील करतात.
नाही नाही भुजबळ साहेबांनी गेल्या अनेक वर्षांपासून ओबीसीचं नेतृत्व केलंय, समता परिषदेची स्थापना केली, अनेक लोक त्यांना भेटतात. आम्ही आम्ही पण ओबीसी आहोत, आम्ही पण भेटतो. तो प्रश्न तो नाही आहे त्यांना भेटायचा, कोणी मोठ्या नेत्यांना भेटू शकतं. फक्त आमची विनंती अशी आहे की कार्यकर्त्यांच्या आडून जे कोणी उतावीळ कार्यकर्ते आहेत, जे जोळे मारो आंदोलन करून आमच्या नेतृत्वाला असं बदनाम करत असतील, तर ते मात्र काय खपून घेतलं जाणार नाही. त्या जशास तसं उत्तर दिलं जाईल. अशा प्रकारचा उद्दामपणा आम्ही खपून घेणार नाही. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा आहेत, त्यांच्या फोटोला जोळ्या मारण्यापर्यंत जर कोणाची हिंमत गेली असेल तर त्याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल.
रेशीम बागेमध्ये उद्या संघाचं बौद्धिक आहे.
भाजप तुमचे आमदार जाणार का? तुम्ही जाणार का तिथे?
मी नाही जाणार, मी कधी जात पण नसतो.
हा खाते वाटप अजितदादांमुळे रखडलं गेलं असं देखील म्हटलं जात आहे.
न्यूज सर.
सर, खाते वाटप जे रखडले ते अजितदादांमुळे रखडलेले.
काय नेमकं?
काही खाती चंद्रकांत पाटील, त्यामुळे दोन दिवस दादा not reachable होते असंही बोललं जातं. जे काही रखडले ते अजितदादांमुळे.
नाही, खाते नाही नाही हे चुकीचं आहे. खाते वाटपाचा रखडण्याचा काही संबंध येत नाही. तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते तिघांमध्ये समन्वय आहे. जे काही खाते महत्वाचे, मी सांगितलं होतं की अर्थ खातं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे असलं पाहिजे. दादांनी आर्थिक शिस्त महाराष्ट्राला लावली, दहावे राज्याचा अर्थसंकल्प मांडला. त्या पद्धतीनं आम्हाला जे अपेक्षित आहे ते होणार, आमचा सन्मान होणार. त्यामुळे दादांमुळे खाते वाटप रखडलं हे म्हणणं चुकीचं आहे.
पण त्यांच्यामुळे दोन दिवस आजारी होते, त्यामुळे ते खाते वाटपाची मागणी केली नाही का?
अहो नाही होत, असं नाही आहे. गळ्याचा संसर्ग, ज्याला थ्रोट इन्फेक्शन म्हणतात, त्यामुळे ते त्यांना डॉक्टरांनी आरामाचा सल्ला दिला. हे स्वतः प्रांताध्यक्षांनी खुलासा केलेला आहे. आणि लाल तुम्ही आता त्याचे वेगळे वेगळे अर्थ लावता, त्याला आमचा काही इलाज आहे.
अहो, वेगवेगळ्या नाही, अशा अशा वेळेसच प्रत्येक वेळेस दादा आजारी पडलं जातं असं देखील म्हटलं जातं. जेव्हा
दादांनी आजारी पडू नये का कधीच?